Hello guys, welcome to my YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता आजचा ब्लॉग मित्रांनो, आज सिंगल नांगर घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर बघू शकता, कमेंट करून सांगा मित्रांनो कसे लागले काय नाही ते. बघू शकता मित्रांनो, हे असे पडीक दिसल्यासारखं दिसत होतं मित्रांनो, हे बघू शकता असे. तर आता सिंगल मारल्याच्या नंतर असं दिसत आहे. आपली गाडी बघू शकता मित्रांनो, ही आपली गाडी पण आता सिंगल मारलेलं आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो कसे लागले काय नाही कमेंट करून सांगा मित्रांनो. चला तर मित्रांनो असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. तर चला आता दाखवतो मित्रांनो. अच्छा बघू शकता आत्ताच पाऊस पडलेला आहे, बघू शकता मित्रांनो पाऊस पडला आहे. बघू शकता आभाळ पण थोडं थोडाच आहे मित्रांनो, बघू शकता आभाळ, बघू शकता क्लिअर दिसत आहे की नाही तुम्हाला, बघू शकता मित्रांनो. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. भारी लागली पण सिंगल मारलेलं मित्रांनो, सोबत दगड किती निघालेत मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. कमेंट करून सांगा मित्रांनो कशी लागली काय नाही, बघू शकता मित्रांनो, बघू शकता भारी लागलेली आहे, सिंगल मारलेले मित्रांनो. हे दगड किती खूप भारी मोठा निघाला मित्रांनो, बघू शकता सिंगल मारलेला मित्रांनो. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू. आजचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो किती खूप भारी दिसते मित्रांनो. हे तुम्हाला हे झाड कशाचं आहे सांगू शकता का मित्रांनो, कमेंट करून सांगा मित्रांनो हे झाड कशाचं आहे मित्रांनो, बघू शकता. हे पण झाड कशाचं आहे मित्रांनो सांगू शकता. आजचा व्ह्यू किती भारी खूप सुंदर असं दिसत आहे मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो. आपली गाडी पण किती भारी दिसत आहे मित्रांनो. फुलं पण आलेले आहेत, दाखवतो मित्रांनो हे झाडाला. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो हे कशाचं झाड आहे. फुल किती खूप सुंदर असे फुलं आले मित्रांनो, बघू शकताय मित्रांनो. कशाचे झाड आहे बघून सांगू शकता मित्रांनो. फुलं किती भारी भारी आलेले आहेत मित्रांनो, कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघू शकता किती फुलं भारी आलेले आहेत. असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. तर दाखवतो हे कशाचं आहे मित्रांनो, फुलं किती खूप लागलेले आहेत झाडाला, बघू शकता मित्रांनो. किती खूप सुंदर असे फुलं लागलेले आहेत मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो. खूप सारे सुंदर असे फुलं लागलेले आहेत, दाखवतो एकूण मित्रांनो तुम्हाला. झाडाला खूप सुंदर असे फुलं लागलेले आहेत मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो.
अशाच व्हिडिओला आपण कंटिन्यू करा मित्रांनो. बघू शकता खूप सारे फुलं लागलेले आहेत मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, हे सुंदर अशी फुलं दिसत आहेत मित्रांनो. तर चला आता असेच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. आजचा व्ह्यू किती भारी दिसतोय मित्रांनो. आभाळ कसला आलेला बघू शकता मित्रांनो, काळा काळा जरा आभाळ आहे. तर असेच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. दाखवत असं मित्रांनो आपण कसे मारले काय नाही, सिंगल पूर्ण मारलेले आहे मित्रांनो, बघून सांगा मित्रांनो. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. चला तर दाखवतो मित्रांनो, पण धुऱ्यावर आलेलं आहे हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. असं किती खूप सुंदर असेल व्ह्यू बघू शकता मित्रांनो. आजचा किती भारी दिसत आहे मित्रांनो. आपण दाखवतो तुम्हाला पाणी कसं थांबले मित्रांनो. पळसाच्या सीताफळाचं झाड आहे, पाणी बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. झाड पूर्ण वाळलेलं आहे मित्रांनो सीताफळाचे. दाखवतो तुम्हाला सीताफळ पावसाळ्यात लागलेले होते मित्रांनो. बघा पिकून सडले आहेत मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. दाखवतो आजचा व्ह्यू भारी व्ह्यू दिसतोय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, हे आपण आज सिंगल मारलेलं आहे. कमेंट करून सांगा मित्रांनो कसे लागले काय नाही. तर तिथं पण आहे झाड, दाखवतो तुम्हाला, तर जवळून दाखवतो मित्रांनो. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा. ह्याला पण किती फुलं लागलेले आहेत दाखवतो तुम्हाला जवळून मित्रांनो. तर दाखवत आहे, बघू शकता मित्रांनो. या झाडाला पण किती फुलं लागलेली आहेत बघू शकता मित्रांनो. किती फुलं लागलेली आहेत भारी मित्रांनो. हे जवळून दाखवतो मित्रांनो, भारी दिसते मित्रांनो. कमेंट करून सांगा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, सिंगल मारलेला आहे, भारी दिसते का मित्रांनो, बघू शकता मित्रांनो.
तर चला तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो. तर पाऊस पडलेला मित्रांनो, एकदम थंडगार वाटतंय, बघू शकता. भारी व्ह्यू दिसतोय मित्रांनो आजचा. माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, खूप सारा व्ह्यू भारी दिसतोय मित्रांनो. तर चला तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा. तुम्हाला दाखवतो मित्रांनो हे काय बघू शकता मित्रांनो, फुलपाखरू मित्रांनो दिसते का तुम्हाला? पुढे पुढे जात आहेत मित्रांनो. तर चला तर असंच व्हिडिओला कंटिन्यू. शाचे झाड आहे. तर असंच आत्ताच दाखवलं होतं का तुम्हाला मित्रांनो, बघू शकताय. तर चला तर असंच व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो, दाखवतो मित्रांनो. तर चला तर मित्रांनो झालेलं आहे पलट सिंगल मारून पण जाणार आहे मित्रांनो. चला तर चला मित्रांनो असंच व्हिडिओला कंटिन्यू करा. तर चला तर टॉपलिंग आकडून घेतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नाही गाडी चालू करायला नाही होते मित्रांनो. चला तर असं व्हिडिओला कंटिन्यू करा मित्रांनो.